ओबीसी समाजाचा कुठलंही आरक्षण जाऊ नये आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळावं ही भूमिका सरकारची आहे, आमची सर्वांची आहे. आणि मराठा समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसीचं जाऊ नये ही काळजी सरकार घेईल. आणि मला वाटतं सरकारने काही आश्वासनं किंवा जी त्या ठिकाणी हाकेचं आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनामध्ये सरकारने आपली भूमिका वठवली आहे. निश्चितपणे यातून सामंजस्यातून चांगला मार्ग निघेल. मराठा आणि ओबीसी समाज समोर समोर येणार नाही याकरता सरकार प्रयत्न करता आहे. मला वाटतं एक चांगली बाब ही महाराष्ट्राकरता आहे.
सर, सरसकट आरक्षण देणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी काल ओबीसी शिष्टमंडळाच्या बैठकीत सांगितलं. जरांगेकडून एक महिन्याचा वेळसुद्धा घेतला. मग सरसकट आरक्षण आणि सगळे सोयरे मिळणार की नाही मिळणार, नेमकं काय?
नाही, मला याच्याबद्दल सरकारची भूमिका मराठा समाजाचं आरक्षण आणि ओबीसीचं आरक्षण यामध्ये सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार मार्ग काढता आहे आणि मला विश्वास आहे की सरकार याच्यामध्ये योग्य मार्ग काढेल.